सगळ्यांनी जाळामध्ये उड्या टाकल्या आणि तोंडामध्ये ना जाळ घेतला. हे बघून ना मला खरंच खूप आश्चर्य वाटलं. तसं तर हे ना मी लहानपणीपासून बघत आले, पण एवढ्या जवळून कधीच बघितलं नव्हतं. आता हे सगळं काय आहे ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आज आहे पौर्णिमा, त्याच्यासाठी मला जायचं होतं गावाकडे आणि गडबडीत ना माझ्याकडून दूधही उत्तू गेलं. मला असं वाटलं की गॅसवरच फक्त सांडलेलं आहे, खालीही सांडलं. एकतर गडबड आणि दुसरं हे. मग सगळं साफ वगैरे केलं, कारण चिलटंही होतात म्हणून धुवूनही घ्यावं लागलं मला. त्याच्यानंतर ना घेतली स्वयंपाकाची तयारी करायला, कारण स्वयंपाक करून जायचा होता. खुशूचे बाबा म्हणले तिथला काही मी प्रसाद घेत नाही, कारण मला ना यायला उशीर होईल आणि जे माझं काम आहे ना ते राहून जाईल, त्याच्यामुळे मी लगेच सोडून तुला येतो, चहासुद्धा नको. मग इथे तसं म्हणल्यानंतर ना कणिक मळायला घेतली आणि माझ्याकडून कणिक ना थोडीशी जास्तच झाली. आणि तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे की चपात्या मऊ होण्यासाठी ना मी हे करते ट्रिक की कणिक आपण मळली ना त्याच्यामध्ये तेल आणि पाणी घालून 15 मिनिट ठेवत असते. आणि मेन जो प्रश्न असतो की आज भाजीला काय करू, तर हे विचारत करत म्हणलं चला मी इथे ना शेवग्याची शेंग कट करून ठेवलेली आहे, ताजी ताजी आहे तोपर्यंत करून घ्यावं. आणि खुशू तोपर्यंत सगळा पसारा काढत होती. आता मला एकतर सगळं आवरायचं होतं आणि नंतर ना हा पसारा काढायचा. मग इथे भाजीला मी लगेच फोडणी दिली आणि म्हणलं सगळं आवरून घ्यावं. आणि सकाळचे भांडे आणि आत्ताचे स्वयंपाकाचे भांडे खूप पडलेले होते, तेही मला घासायचे होते. मग गडबडीत ना मी गॅस चालूच ठेवला तसाच. मग इथे ना माझी आणखीन एक सवय सांगते तुम्हाला, आत्ताच लागली ही मला सवय, म्हणजे 1-1.5 महिना झाला की कणिक मळली ना मी लगेच डब्यामध्ये भरून ठेवत असते झाकून. त्याने काय म्हणजे जे चिलटं वगैरे आहेत ना ते बसत नाहीत याच्यासाठी. मग इथे लगेच चपात्या वगैरे करून घेत आहे. आता ह्यांच्यापुरता स्वयंपाक करायचा होता मला, त्याच्यामुळे ना पटपट आवरते आणि आमच्याकडे मोठ्या चपात्या करत असतात. तर इथे स्वयंपाक वगैरे झाला आणि शेवटची चपाती भाजत होते. हा सगळा पसारा बघा. म्हणलं चला आता भांडे वगैरे किचन वट्टा सगळा साफ करून घ्यावा, मगच हॉल वगैरे साफ करता येईल. हे सगळं झालं आणि नंतर आले हॉलकडे. खुशून बघा सगळीकडे तिची खेळणी वगैरे पसारा, हॉलच नाही बेडरूम वगैरे सगळं तसंच केलं होतं. मग ते साफ केले आणि खुशूच्या बाबांचे फोनवर फोन की तू ना लवकर आवर, मला वापस यायचं आहे म्हणून. इतकी गडबड करत होते ना काय सांगू. पण मला फक्त थोडी आवरायचं होतं, स्वयंपाक करायचा होता, घर सगळं आवरायचं होतं, पसारा सगळा झाडून वगैरे काढायचं होतं आणि पुसूनही घेतलं, कारण दुसऱ्या दिवशी ना यायला उशीर झाला असता आणि येऊन हे सगळं करणं काय झालं नसतं, कारण स्वयंपाक वगैरे करायचाच असतो. मग इथे ना मी आवरलं माझं आणि लगेच घेतलं खुशूला आवरायला, कारण खुशूचे बाबा खूप फोन करत होते, त्यांना वापस यायचं होतं म्हणून. छान चंद्र बघत बघत देवाचे गाणे लावले होते आणि आम्ही गेलो आमच्या गावाकडे. मग इथे ना सगळं पूजेसाठी घेतलं आणि खूप मोठी पूजा असते, ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल आणि खूप काही असतं. पिल्लू आत्ताच उठलं होतं म्हणून रडत होतं. मग आम्ही निघालो देवाच्या पूजेसाठी आणि इथे बघा सगळी तयारी चालू आहे. हे जे आहेत ना ते मेन आहेत, सगळ्यात अगोदर ना जाळामध्ये हेच उडी टाकतात आणि ह्यांच्या हातामध्ये प्रसादही येतो. आणि गर्दी बघा किती आहे.
हे आमचं ना म्हणजे गावाकडची देवी आहे, पण खूप महत्त्व आहे. आणि जेव्हा सगळ्यांच्या अंगात येतं ना, इथे घंटेही मनानेच वाजतात आणि हातामध्ये ना जेव्हा जाळामध्ये सगळे जातात ना, हातामध्ये ना देवाचा प्रसादही येतो. ही आहे आमची देवी आणि खूप मान्यता आहे हिला. सगळे पोलीस वगैरे येतात आणि इथे बघा सगळ्यांसाठी जेवण असतं, नॉनव्हेज आणि व्हेज. जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी नॉनव्हेज आणि जे व्हेज खातात त्यांच्यासाठी व्हेज. इथे सगळी तयारी चालू आहे. इथंच मोठा जाळ वगैरे करतात आणि खूप मोठं असतं. मग इथे आम्ही दर्शन घेतलं आणि सगळ्यांबरोबर इथे मी सेल्फी वगैरे घेतला. तरी मी व्हेजिटेरियन आहे म्हणून इथे ना मी डाळ भात घेतलेला आहे. भाकरीही होत्या आणि त्याचबरोबर जिलेबीही होती. खुशूलाही चारत होते आणि खुशू म्हणत होती की मला तिखट खायचं आहे. आणि इथे बघा ते जाळ वगैरे लावायचं, जे होम असतो ना त्याच्यासाठी लाकडं वगैरे घेऊन येत होते. आणि इथे सगळे भेटले माझ्या बहिणी वगैरे ते. आणि इथे ना स्क्रीन लावली होती. आता प्रत्येक वर्षी ना नवीन सुधारणा आहे. गेल्या वर्षी स्क्रीन नव्हती, तसं तर गेल्या वर्षी मी आलेच नव्हते कारण तुम्हाला माहिती आहे मी थायलंडला गेलेले होते. मग इथे स्क्रीन वगैरे आणि इतकी गर्दी असते ना, बसायला जागाच नसते. मग इथे ना 7 कन्या असतात, तर त्यांच्याकडून अगोदर पूजा केली जाते सगळी मस्त. आणि इथे बघा माझ्या भावाच्या अंगामध्ये येते, हे मला आत्ताच कळलेलं आहे. मग इथे सगळं पूजा वगैरे चालू आहे, खूप छान असतं सगळं. तर इथे बघा एवढ्या लाकडांचा होम केलेला असतो, खूप मोठा होम असतो, खूप मोठा जाळ असतो. पण एवढ्या मोठ्या होममध्ये ना तुम्ही पुढे बघा की सगळे ना ज्यांच्या ज्यांच्या अंगामध्ये येतं ना ते सगळे याच्यामध्ये उड्या टाकतात, लोळतात, पण त्यांना काहीच होत नाही. इथे सगळी पूजा वगैरे चालू आहे. आणि हे ना फक्त पौर्णिमेला असतं, दरवर्षी पौर्णिमेलाच असतं. आणि इथे तुम्ही बघू शकता की कोणीच घंटीला हात नाही लावला तरी पण घंटी ना मनानेच हलते. आता इथे देवीचं आहेच तेवढं, ही आहे आमची देवी. मग इथे सगळी तयारी वगैरे चालू आहे. आणि हे जे मेन आहेत ना, जे की ह्यांना मान आहे सगळ्यात अगोदर त्या जाळामध्ये होमामध्ये उडी टाकण्याचा, तर इथे त्यांच्या अंगामध्ये आलेला आहे. आणि हे बघा तोंडामध्ये ना कापराचा जाळ घेतलेला आहे आणि खूप वेळ असं ठेवतात हा जाळ, तुम्ही बघू शकता. तरी ना मी इथे ना फास्ट करून क्लिप लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप वेळ असं तोंडात ठेवतात आणि ज्याच्या अंगामध्ये येतं ना तेच. आणि इथे ना मध्ये स्क्रीन बंद पडलेली होती आणि त्यांनी ते गिळलं बघा. हे सगळं असतं आणि सगळे कॅमेरे वगैरे चालू असतात, असं नाही की फक्त एकच शूट केलं जातो, सगळ्यांचे मोबाईल चालू असतात. इथे ना प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ केला जातो आणि सगळं डोळ्यासमोर असतं, त्याच्यामुळे खोटं असं काहीच वाटत नाही, आम्ही स्वतः बघतो. आणि हे ना सगळं साई फोटो स्टुडिओ आहे ना त्यांचं, त्यांनी स्क्रीन वगैरे सगळी लावलेली होती आणि लाईव्ह तेच करत होते. बघा हा जाळ किती मोठा लागलेला असतो, खूप मोठा जाळ, त्याच्यामध्ये ना आणखीन तेल टाकून खूप मोठा जाळ करतात आणि सगळे बघण्यासाठी बघा सगळे खूप जमा होतात. आणि इथे ना सगळ्यांच्या असं अंगामध्ये वगैरे येतं.
हे ना मी लहानपणीपासून बघत आहे, पण थोडीशी भीती वाटते. आणि हा तर ताई पडत होते, ह्यांना काहीच कळत नव्हतं की अंगामध्ये येते वगैरे. सगळ्यांच्या अंगावर पडत होते आणि त्यांना समोर जायचं होतं त्या जाळामध्ये उडी टाकण्यासाठी, पण सगळे ना त्यांना अडवत होते. आणि तुम्हाला दाखवते की आता सगळे जाळामध्ये उड्या वगैरे कसं टाकतात. हे तर टाकतात आणि अंगावर वगैरे हाताने त्यांच्या जाळ टाकलेला आहे डोक्यावर. आणि बघा ते जे जाळलेलं आहे ना ते हातात घेऊन वगैरे नसतात, त्यांना काहीच समजत नाही आणि काहीच होत नाही, साधं केसाला सुद्धा काहीच होत नाही. अशा पद्धतीने पौर्णिमा इथली साजरी केली जाते. आता तुम्ही हे कधी बघितलं होतं का नव्हतं हे कमेंट करून नक्की सांगा. ज्यांच्या ज्यांच्या अंगामध्ये येतात ना ते सगळे याच्यामध्ये उडी टाकतात आणि ज्यांच्या येत नाही ना ते फक्त साईडला उभे राहतात. कारण तुम्हाला तर माहिती आहे की थोडा जरी तवा तापलेला असेल ना तर थोडा हात लागला तरी चटका बसतो. आणि बघा हे हातामध्ये घेतात आणि डोक्यावर वगैरे टाकतात, तोळतात, सगळं असं करतात. पहिलं तर असं म्हणत होते की त्याच्यामध्ये डायरेक्ट जाऊन बसत होते, पण आता ना सगळे असं बाहेर वगैरे काढतात, बसू वगैरे देत नाहीत. पण हे अशा पद्धतीने सेलिब्रेट केली जाते गावाकडची पौर्णिमा. आणि तुम्ही हे कधी बघितलं होतं का नाही मला माहीत नाही, पण म्हणलं चला तुमच्याबरोबर आमच्या गावाकडच्या देवीचं हे थोडंसं शेअर करावं म्हणून. आणि हे सगळं झाल्यानंतर ना इथे ना पालखी घेऊन वगैरे जातात आणि पालखी घेऊन आल्यानंतर ना हातामध्ये ना त्यांच्या पेढा येतो आणि सगळ्यासमोर येतो. असं नाही की असं कुठेतरी जाऊन कुठेतरी नाही, सगळ्यासमोर पेढा येतो. प्रत्येक वर्षी काही ना काही येतं, कधी देवीची मूर्ती येते, कधी पेढा येतो, कधी नारळ येतो. चला इथेच एंड करते, बाय.